मित्रांनो, ही जी कथा आहे ती सुनील नावाच्या एका सबस्क्रायबरने आपल्याला सांगितली आहे. गोष्ट आहे 98-99ची, 99 सालची. तर सुनील तेव्हा 10वी पास झालेला आणि कुडाळमधल्या एका कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये तो सिक्युरिटी गार्ड म्हणून कामाला होता. आणि झालं कसं, आमच्या गावाच्या त्याच्या गावाच्या बाजूला एक गाव होतं. त्या गावामध्ये पहिली ते 10वी हायस्कूल होतं आणि त्या हायस्कूलमध्ये पंचक्रोशीतले 1000-1500 जी मुलं आहेत ती त्या शाळेमध्ये शिकायची. त्या शाळेच्या ज्या वर्गखोल्या आहेत त्या सगळ्या मातीच्या आणि कौलारू छप्पर होतं, त्यामुळे त्यांचा मेंटेनन्स वारंवार यायचा. म्हणून आता त्या हायस्कूलच्या प्रशासनाने ठरवलं की आता एक एक आपण जी इमारत आहे ती RCC करायची म्हणून. तसं त्याने फंड वगैरे जमा केला होता. तर त्यानुसार त्यांनी पहिली जी त्यांची ज्या 4-5 वर्गखोल्या होत्या तिथे त्यांनी 1+1 RCC building बांधायचं ठरवलं. त्यानुसार त्यांनी टेंडर काढलं आणि एक सावंतवाडीची कंस्ट्रक्शन कंपनी होती, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर होता, त्याने ते टेंडर भरलं आणि त्याला ते पास झालं. आणि पास झाल्यानंतर मग त्याने हायस्कूलमध्ये ज्या वर्गखोल्या बांधायच्या होत्या त्या वर्गखोल्यांच्या पाठीमागे सळया, त्याला लागणारं स्टील, खडू, वाळू, सिमेंट सगळं त्याने स्टॉक केलं. आणि त्या वर्गखोल्यांच्या पाठीमागे की नाही एक पूर्ण जंगलमयच भाग होता, म्हणजे तिथून जंगलच चालू व्हायचं आणि पुढचा जो एरिया आहे तिकडे वर्गखोल्या किंवा त्यांचे स्टाफ रूम, ऑफिस वगैरे, ग्राउंड वगैरे होतं. परंतु ज्या वर्गखोल्या होत्या त्याच्या पाठीमागे पूर्ण तो डोंगरमय भाग होता, जंगलमय भाग होता. तर तिथून ना त्यांच्या ज्या कंस्ट्रक्शन साईडवरती त्याने जे आपलं सामान टाकलेलं त्यातल्या सळया किंवा सिमेंट वगैरे चोरीला जायला लागलं. मग आता त्यांना चिंता पडलेली की ही चोरी आता जर थांबवायची असेल तर आपल्याला एक सिक्युरिटी गार्ड तिथे नेमावा लागेल. आता हायस्कूलचे जे शिपाई आहेत ना तिथे ते त्यांच्या वर्गखोल्या किंवा ऑफिस स्टाफ रूम वगैरे तिकडे ते रात्री कोणतरी असायचे पिऊन वगैरे ते शिपाई, परंतु यांच्या कंस्ट्रक्शन साईडवरती जे सामान आहे ते लक्ष ठेवायला त्यांना काय तेवढा वेळ मिळायचा नाही. म्हणून मग कंस्ट्रक्शन कंपनीवाल्याने तिथले जे शिपाई होते त्या दोघा तिघांना सांगितलं की तुमच्या बघण्यात कोण सिक्युरिटी गार्ड म्हणून इथे राहणार असेल तर बघा.
पण त्याला चांगला पगार देऊ आणि संध्याकाळी 6:30 ते सकाळी 6:30 म्हणजे रात्री ड्युटी करायची, ते देखभाल करायची, चोरी होते ती मग त्यानिमित्ताने थांबेल म्हणून. तर ते शिपाई बोलले की ठीक आहे, आमच्या बघण्यात कोण असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो. त्यानुसार जो राणे म्हणून त्या स्कूलमध्ये जो शिपाई होता तो रात्रपाळीला असायचा स्कूलमध्ये, त्याची आणि सुनीलची ओळख होती. मग तो बोलला सुनीलला की सुनील, अरे इथे आमच्या इकडे कंस्ट्रक्शनचं जे सामान आहे ते चोरीला जात आहे, तिथे त्यांना सिक्युरिटी गार्डची गरज आहे, पण तू करणार का म्हणून. आता सुनीलने विचार केला की कुडाळला एवढे लांब सायकलीने जायचं यायचं, त्याच्यापेक्षा बाजूच्या गावात जर मिळतंय काम तर मग इथे करू म्हणून. मग तो त्या कंस्ट्रक्शन कंपनीच्या मालकाला भेटला आणि तो काम करायला तयार झाला. मग त्याने त्याला पगाराचं वगैरे ठरलं, ड्युटी संध्याकाळी 6:30 ते सकाळी 6पर्यंत करायची. तिथे मग त्याने एक बल्ब लावून दिला, पिवळे बल्ब असायचे तेव्हा, तो पिवळा एक बल्ब लावून दिला आणि त्या एरियामध्ये तिथे बसायचं किंवा कॉट टाकलेले होते तिथे झोपायचं, म्हणजे जेणेकरून कोण चोरीसाठी आला तर आपल्याला समजेल किंवा चोरी होऊ नये म्हणून. तर अशाप्रमाणे त्याने दुसऱ्या दिवशीपासून मग तो ड्युटीवरती जॉईन झाला. मग तो राणे शिपाई म्हणून जो शाळेमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणजे सिक्युरिटीचं काम करायचा, देखभाल रात्रीची करायचा, मग त्याची आणि सुनीलची मैत्री होती. मग दोघेही गप्पा गोष्टी मारत मारत 11 11:30पर्यंत जागे राहायचे, रात्री 12पर्यंत. मग सुनील इकडे ते कंस्ट्रक्शनचं सामान टाकलेलं तिकडे येऊन जो बल्ब लावून ठेवलेला तिथे येऊन तो बसायचा किंवा टाइमपास करत राहायचा. आता टाइमपास म्हणजे काय, तेव्हा जागच राहावं लागेल, कारण तेव्हा मोबाईलची सुविधा वगैरे काही नव्हती. तर अशा प्रकारे ते चाललेलं. एके दिवशी रात्री 11 11:30 वाजता सुनील तिथे ते जे सामान टाकलेलं तिथे खुर्चीवरती असा टेकला होता आणि त्याला अचानक सळया कोणतरी त्या बंडलमधून काढल्यानंतर जसं सर्रकन आवाज होतो तसा आवाज झाला. आवाज झाल्यावर हा उठला उठला आणि बघितला आजूबाजूला तर कोण दिसेना. नंतर मग त्याला वाटलं की कोणतरी सळया बंडलमधून असं खेचलं बाहेर आणि तेव्हा आवाज आला म्हणून. मग त्याने सगळे बंडल चेक केली बॅटरी मारून, हातात त्याच्या दांडा होता, बंडल सगळीकडे बॅटरी मारून बघितलं तर बंडल सगळी व्यवस्थित होती, म्हणजे बाहेर आलेलं कुठे काय त्यांना दिसलं नाही. हा परत आला आणि तिथे बसला, परत टाइमपास करतोय टाइमपास करतो. 11 11:30 12 वाजले. 12 वाजता त्याला पुन्हा ते सळई कोणतरी बंडलमधून ओढल्यानंतर जर कसा खर्रकन आवाज व्हावा तसा पुन्हा आवाज आला. आता पुन्हा उठला, बॅटरी घेतली, पुन्हा सगळी जी बंडलं टाकलेली होती स्टीलची त्या सळयांची त्याच्यावरती बॅटरी मारली. बघतोय तर परत कुठेच काय नाही. मग सगळं त्याला काय कळे ना की काय होतंय ना, की आवाज येतोय तर खरा, कोणतरी सळया त्याच्या बंडलातून खेचून बाहेर काढतोय म्हणून.
तर तो नंतर 12 वाजून गेलेले, 12:30 12:45 वाजलेला. तसाच तो फिरवून त्या वर्गखोल्यांच्या मागून ऑफिसकडे आला स्कूलच्या. आणि राणे म्हणून जे शिपाई तिथे असायचे नाईट ड्युटीला, त्याला त्यांनी हाक मारून उठवलं. राणे उठा उठा जरा उठा, तुमच्याकडे काम आहे म्हणून. ते उठले. ते नुकतेच, ते पण उशिरापर्यंत जागे असायचे, तर ते पण लगेच उठले. विचारतात सुनील काय झालं? तर सुनील म्हणाला की असं असं दोनदा असा एक प्रकार झाला की कोणतरी त्या बंडलातून सळ्या बाहेर ओढून काढतंय असा भास होतोय मला. 2-3 वेळा मी बॅटरी मारून बघितली पण काय तिथे मला दिसलं नाही म्हणून. मग ते बोलले की मी एक काम कर, तू इकडे झोप, जर तुला भीती वाटते तर. तर सुनील मनातून घाबरलेला, पण ड्युटी पण आहे ना आपली, तिकडे चोरी झाली तर उद्या परत त्यालाच कंपनी विचारणार होती की असताना पण चोरी कशी झाली. म्हणून तो म्हणाला की ठीक आहे, मी घाबरलो आहे पण ठीक आहे, मी राहतो तिकडे, बघतो, तुम्ही झोपा. पण त्याने झालेला प्रकार राणेंना सांगितला. झालं, दुसऱ्या दिवशी उजाडलं, रात्र गेली, उजाडलं, 2-4 दिवस असेच निघून गेले. एके दिवशी पुन्हा रात्री सुनील त्या ठिकाणी सिक्युरिटीच्या कामासाठी म्हणून गेलेला. तर आता त्या दिवशी त्या कंस्ट्रक्शन साईटच्या तिकडे तो बसायचा सुनील त्या सामानाकडे. तिथे राणे म्हणून ते पिऊन आलेले आणि दोघे तिथेच गप्पा गोष्टी आज करत होते. करता करता त्यांना 11:30 12 वाजले. आणि नंतर मग राणे म्हणायला लागले की सुनील मी जातो तिकडे स्टाफ रूमच्या ऑफिसच्या तिकडे झोपतो म्हणून, तू राहशील ना एकटा? तर सुनील म्हणाला ठीक आहे, राहतो म्हणून. आणि मग राणे तिथून निघून गेले. निघून गेल्यानंतर हा त्या खुर्चीवरती बसलाय, तो पिवळा बल्ब पेटतोय आणि आजूबाजूला काय खाटखुट असा आवाज झाला तर तो बॅटरी मारून पूर्ण बघायचा. आणि मागचा भाग तो पूर्ण जंगलमय होता, म्हणजे एक घनदाट जंगल. रातकिड्यांची किरकिर ऐकायला यायची, घुबडांचा आवाज असा ओरडल्याचा, कोल्हे आरडायचे त्या जंगलामध्ये, असे बरेच प्रकार तिथे ऐकायला यायचे. आणि खूप मोठं जंगल होतं ते, विस्तीर्ण असं, खूप पसरलेलं, उंच असं. 11:30 12 वाजले, 12:30 वाजले. हा आपला जागा राहण्याचा प्रयत्न करतो. आज त्याला झोप मात्र अनावर होत होती, सारखी त्याला झोप येत होती. आज खूप दिवसभर काम केल्यामुळे शेतामध्ये त्याला झोप येत होती, पण तो जागा राहण्याचा प्रयत्न करत होता. 12:30 12:45 वाजता असा एक प्रकार झाला की कोणतरी लहान मूल त्या जंगलाच्या दिशेने रडतंय असा त्याला आवाज येऊ लागला. आणि कानोसा देत ऐकतोय की नक्की हा लहान मुलाच्याच रडण्याचा आवाज आहे ना.
हाचा कानोसा तो घेतोय, ऐकतोय, तर एक लहान मूल जोर जोरात रडत होतं. लहान म्हणजे किती, नुकतंच जन्मलेलं मूल असावं ना, तसं ते मूल रडत होतं. हा कान देऊन ऐकतोय तर स्पष्ट त्याला समजलं की लहान मुलंच त्या ठिकाणी रडतंय म्हणून. आणि हा थोडासा चलबिचल झाला की त्या एवढ्या घनदाट जंगलामध्ये एवढं लहान मूल, म्हणजे 10-12 दिवसाचं असेल जास्तीत जास्त, आणि एवढं मूल तिकडे त्या जंगलामध्ये रडतंय का? हा थोडा घाबरला आणि तरी पण तो दुर्लक्ष करतोय, ती मनातून गोष्ट घालवण्याचा प्रयत्न करतो, पण परत परत त्याला तो आवाज येत होता रडण्याचा. इतक्यात काही वेळाने त्या मुलाचा रडण्याचा आवाज बंद झाला. हा थोडासा याला बरं वाटलं की काय होत असतं किंवा मला भास होत असेल किंवा काही असेल, पण तो आता तो थांबला, म्हणजे आता ह्याला थोडंसं बरं वाटलं. काही वेळाने एक बाई जसं अंगाई गीत गावं तशी अंगाई गीत त्याला कानावरती ऐकायला येऊ लागलं की एक बाई आपल्या मुलाला मांडीवर घेऊन थापटते आणि अंगाई गाते, असा त्याला स्पष्ट आवाज ऐकू येऊ लागला. हा पुन्हा ऐकतोय की एवढ्या रात्री एवढ्या घनदाट जंगलामध्ये एखादी बाई अंगाई गीत कसं गात असेल, मला भास तर होत नाही आहे ना. तो परत परत आपल्या मनाची समजूत घालतोय, शहानिशा करतोय आणि तेवढंच कान देऊन तो जंगलाच्या दिशेने ऐकण्याचा प्रयत्न करतोय, तर ती बाई अंगाई गीत गाते हे त्याला स्पष्ट ऐकायला येऊ लागलं होतं. आता मात्र पुन्हा एकदा त्या बाळाचा रडण्याचा आवाज सुनीलला येऊ लागला. ते जोर जोरात रडते आणि ही बाई त्याला थापटून अंगाई गीत म्हणते असा त्याला स्पष्ट तो आवाज येत होता. त्याला असं वाटत होतं की ते जवळच कोणतरी आपल्यासमोर आडोशाला आहे म्हणून, परंतु त्याला ते दिसत नव्हतं. आता हा घाबरला, त्याच्या हातापायांना घाम सुटला, हातपाय ह्याचे कापायला लागले. आता काय करावं हे त्याला समजेना. तो म्हणायला लागला की असा प्रकार कोणतरी मुद्दाम करत नसेल ना, की मी इथून जावं घाबरून आणि मग चोरी करता यावी यासाठी तर कोण करत नसेल ना, असं त्याच्या मनात एक विचार येऊ लागला. पण पुन्हा ती बाई अंगाई गाते आणि ते बाळ रडतंय जोर जोरात, असं त्याला पुन्हा ते कानात ऐकायला येत होतं. आता याला राहावे ना, हा उठला त्या खुर्चीतून आणि चालत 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 तो पुन्हा त्या जे राणे म्हणून पिऊन ज्या रूममध्ये झोपायचे शिपाई, त्यांना त्यांनी उठवलं. राणे राणे उठा जरा उठा. तर ते लगेच उठायचे, कारण ती जागा ना डेंजर होती ही त्यांना राणेंना माहीत होतं की या ठिकाणी असे प्रकार 100% घडणार. आणि सुनील नवीन होता, तो एक युवक होता, त्याला ह्या गोष्टींची कल्पना नव्हती, परंतु राणेंना त्या जंगलामध्ये काय होतं हे सगळं माहीत होतं. त्यामुळे ते लगेच उठायचे. त्यांना वाटायचं की नक्की ज्याचं त्या ठिकाणी काहीतरी झालेलं असणार.
राणे उठले, त्यांनी दरवाजा उघडला आणि विचारलं, सुनील काय बघता तर याला डगडगावून घाम फुटलेला, ह्याचे हातपाय कापत होते, आवाज कापरा झालेला होता. तो म्हणायला लागला, राणे आत्ता मी 12:45च्या दरम्यान त्या जे पाठीमागे जंगल आहे त्या जंगलातून एका बाळाचा रडण्याचा आवाज ऐकला. त्याच्यानंतर तो थांबला आणि एक बाई अंगाई गीत गाते असा पुन्हा आवाज त्या जंगलातून येऊ लागला. मी खूप घाबरलो, तर तुम्ही येता का तिकडे? तर राणे म्हणाले, तू घाबरू नकोस. त्याने त्यांना पाणी दिलं आणि सुनीलला सावध केलं आणि ते बोलले की आज तू त्या ठिकाणी झोपायला जाऊ नको, इथेच माझ्याबरोबर झोप, जरी चोरी झाली तरी चालेल, पण आज तू त्या ठिकाणी झोपायला जाऊ नको. तरी देखील दोघेही ते बॅटरी घेऊन आणि हातात दांडे घेऊन एकदा फेरी मारून आले त्या साईडने, की सुनील त्याच्यावरती जबाबदारी होती ना, त्या ठिकाणी चोरी झाली तर त्याच्यावरती ते सगळं येणार होतं. तरी त्यांनी <clears throat> राणेंना सांगितलं की त्या ठिकाणी आपण एकदा फेरी मारून येऊया, आणि दोघेही फेरी मारून आले. आता मात्र राणेंना देखील तो आवाज त्या बाईचा अंगाई गीत गात असलेल्याचा आणि त्या बाळाचा रडण्याचा आवाज येत होता राणेंना. मग राणे पुन्हा त्याला आपल्या रूममध्ये घेऊन आले आणि दोघेही आज रूममध्ये झोपले. रात्रभर सुनील त्यांना विचारत होता राणेंना की तिकडे का आवाज येतोय त्या बाईचा आणि बाळाचा रडण्याचा, मला काहीच कळत नाही. त्या दिवशी सळया ओढण्याचा 2-3 वेळा आवाज झाला पण कोण दिसलं नाही. आज ती बाई तिकडे रडते, मुलगा म्हणजे मूल रडतंय, ती अंगाई गीत गाते, काय समजत नाही त्या बाजूला काय आहे ते त्या जंगलामध्ये म्हणून. मग राणेंनी त्याला सांगायला सुरुवात केलं की त्या ठिकाणी जे जंगल आहे, त्या वर्गखोल्यांच्या मागचं जे जंगल आहे त्या जंगलामध्ये एखादी गरोदर बाई किंवा बाळंतीण बाई जर वारली तर तिला अग्नी देत नाही, तर ह्या पंचक्रोशीतली जी माणसं आहेत आणि त्या म्हणजे वस्ती आहे त्या वस्तीमध्ये एखादी गरोदर आणि बाळंतीण बाई जर वारली तर तिला त्या जंगलामध्ये येऊन पुरतात. म्हणजे त्या पंचक्रोशीने ती जागा ठरवून दिलेली आहे शाळेच्या मागची. त्या ठिकाणी त्या बाईला तिच्या मुलासहित किंवा त्या ठिकाणी पुरलं जातं आणि म्हणूनच त्या ठिकाणी तो एरिया जो आहे तो डेंजर आहे. आणि राणे म्हणाले, आत्ताच 4-5 दिवसापूर्वी बाजूच्या एका गावामध्ये एका गरोदर बाईचा मृत्यू झाला आणि तिला त्या ठिकाणी तिथल्या लोकांनी पुरलेलं आहे. त्यामुळे एक महिनाभर तरी त्या ठिकाणी असाच आवाज येईल. कारण आज मी कित्येक वर्ष अनुभव घेतोय की ज्या ज्या वेळी असं काहीतरी पंचक्रोशीमध्ये होतं आणि त्या ठिकाणी त्या बाईला पुरलं जातं, जमिनीमध्ये दफन केलं जातं, त्याच्यानंतर एक महिना हाच प्रकार घडतो की ती बाई अंगाई गीत गाते आपल्या मुलासाठी आणि तिचं मूल जोरजोरात रडत असतं. असंच नेहमी घडत असतं. आता हे सगळं ऐकल्यावर सुनीलला अजूनही घाम फुटला.
मग त्याने ठरवलं की राणे, उद्यापासून मी ह्या कामावरती येणार नाही, मला असलं कामच नको जीवावर बेतणारं, तर मी उद्यापासून काम सोडतोय, तुम्ही त्या कंस्ट्रक्शन कंपनीचा मालक उद्या येईल त्याला तुम्ही माझा निरोप द्या म्हणून. मग राणे म्हणाले की मी तुलाच त्याच दिवशी सांगणार होतो की ही ड्युटी तू करू नकोस, हे काम तू स्वीकारू नकोस, पण तुला पण कामाची गरज होती आणि घरापासून जवळ होतं म्हणून मी पण काही बोललो नाही. पण आज तुला सांगतो की ते काम तू करू नकोस, कारण ती मागची जी जागा आहे किंवा जंगल आहे ते खूप खतरनाक आहे. तिथे असे प्रकार हे हमखास घडतात. तिथे बाळंतीण बाईचा प्रेतात्मा किंवा गरोदर बाईचा प्रेतात्मा आपल्याला त्रास 100% देतो. मित्रांनो, ही सुनील नावाच्या एका युवकाची कथा जर तुम्हाला आवडली असेल तर ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कथेच्या खाली कमेंट करा, म्हणजे अजून एक नवीन कथा तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळेल. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.